21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. संगमनेर विधानसभा निवडणुकीचे महायुतीचे उमेदवार अमोल खताळ यांचा मालदाड आणि परिसरामध्ये प्रचार दौरा सुरू आहे. मालदाड या ठिकाणी प्रचारानिमित्तानं बैठक पार पडली, तर या बैठकीला नागरिकांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. उमेदवार अमोल खताळ यांना ग्रामीण भागातून मोठा प्रतिसाद मिळतोय. सर्वसामान्य आणि शेतकऱ्यांचा उमेदवार म्हणून त्यांचं सर्वत्र मतदार स्वागत करतायत. या बैठकीत मालदाड गावचे सेवानिवृत्त शिक्षक बाळासाहेब नवले यांनी अमोल खताळ यांना 11 हजारांचा धनादेश मदत म्हणून दिला आहे, तर त्यांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करू असंही आश्वासन दिलंय.
मी आज अमोल भाऊंना आज 11,000 रुपयाचा निधी हा त्यांना मी जाहीर करतो. आमचे जावई कुठे? दादा भाऊ, दादा भाऊ या. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. अमोल भाऊ खताळ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, आनंद दिघे साहेब यांचा. कोण आला रे, कोण आला? 21,000 मध्ये रूपांतर झाल्याशिवाय राहणार नाही याची मी गॅरंटी देतो.
आपल्या सर्वांना माहीत आहे, या तालुक्याला माहिती आहे, या ठिकाणी नवले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे संपूर्ण गावचं काम हे चालत असतं. साहेब सांगतील ती पूर्व दिशा, साहेब सांगतील ती दिशा आणि साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या गावातलं संपूर्ण काम चालते. आतापर्यंत 85 सालापासून हे संपूर्ण गाव हे धनुष्यबाणाचंच काम करते, दुसरं कोणाचंही काम करत नाही. आणि या गावावर कोणाचंही दडपण नाही, कोणाची दहशत नाही आणि जी काय असेल ती आम्हाला माहीत नाही, पण या गावावर कोणाची दडपण नाही आहे. आम्ही कोणाच्या दडपणाला घाबरत नाही, कोणाच्या दहशतीला घाबरत नाही आणि इथे कोणाचंही चालत नाही. इथे आमचं सरकार हे फक्त नवले सरकार, बाकी सरकार आम्हाला माहीत नाही. आणि हे संपूर्ण आतापर्यंत हे धनुष्यबाणाचंच आहे, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनाच मानणारं हे गाव आहे. त्यामुळे याच्या व्यतिरिक्त कोणाचं काम आम्ही कधी करत नाही आणि भविष्याही करणार नाही. अमोल भाऊ या ठिकाणी आले, अमोल भाऊंना येता येता सांगितले, कारण आम्ही आता मोटरसायकलवर झालो की या गावामध्ये काही समस्या नाही आहे. आपलं गाव हे 100% नाही तर 101% काय जे असतील ते जाऊ द्या, त्यांचं सोडून द्या, पण जे आहेत ते मात्र 100% मतदान हे या ठिकाणी होणार आहे.
75 वर्ष झाली, बरोबर? 75 वर्षामध्ये काँग्रेसचं सरकार आलं असेल, बरेचसे सरकार येऊन गेले, भाजपचं आलं, भाजप शिवसेना युतीचं आलं, पण 75 वर्षामध्ये जे आता 2.5 वर्षामध्ये जे सरकार आलं शिवसेना भाजप युतीचं, असा मुख्यमंत्री परत होणे नाही. त्याच्या 2.5 वर्षाच्या कारकिर्दीचे कामं समजून घ्या. लोकांनी ते काही बरळतात. पहिल्यांदा मुख्यमंत्री झाल्या झाल्या त्याने दुधाचा भाव वाढून दुधाला अनुदान दिलं, टाळ्या वाजवा, शेतकऱ्याचा विचार केला. मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर सर्वसामान्य श्रीमंत लोकांच्या सगळ्यांच्या गाड्या आहेत, श्रीमंत लोकांच्या बाया सुद्धा गाड्यांमध्ये बसून जातात, पण सर्वसामान्य गरीब लोकांना इष्टी परवडत नव्हती. या मुख्यमंत्र्याने पहिल्यांदा स्त्रियांना 50% इष्टी माफ केली, हे लोकांच्या ध्यानात नाही.
या येणाऱ्या विधानसभेमध्ये एक सर्वसामान्य माणूस आहे, गरीब शेतकऱ्याचा मुलगा आहे, समोर सोन्याची लंका आहे, खर्च प्रचंड प्रमाणामध्ये असतो, म्हणून माझ्या लाडक्या उमेदवारास अमोल खताळ यांना फुल फुलाची पाकळी म्हणून मी 11,000 रुपयाचा धनादेश हा निवडणूक निधीमधून मी त्यांना दिलेला आहे.
तळेगाव परिसरातील गावांमध्ये कुठलीही विकासाची कामं दिसून येत नाहीत. ग्रामीण भागाचा विकास करायचा असेल तर हा विकास महायुतीचं सरकारच करू शकतं. त्यामुळं मला मोठ्या मताधिक्यांनी विजयी करून आपली सेवा करण्याची संधी द्या, असं आवाहन अमोल खताळ यांनी केलंय.
आज मालदाडसारख्या ठिकाणी संगमनेर तालुक्यामध्ये जर कुठं सर्व फिरलोय मी, पण सर संगमनेर तालुक्यात फक्त मालदाड या गावामध्ये विकास झाला आहे, तो पण या गावच्या विकास पुरुष साहेबराव नवलेंमुळे झाला. तर आज जेवढ्या मतदारसंघात पूर्ण फिरताना बघितल्यानंतर अतिशय या तालुक्याची दुरावस्था झाली. या तालुक्याचं वाळवंट करण्याचा प्रयत्न आला. तुमचं नशीब चांगलं का तुमच्या गावामध्ये साहेबरावांसारखं व्यक्तित्व जन्माला आलं.
आता आम्हाला लोकांनी साहेब दोन्ही रस्ते दिली, नाही तर रस्ताच नव्हता 30 वर्ष.
आज यापूर्वी सुद्धा आपल्याला स्वर्गीय बीजे खताळ पाटील असतील, स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील असतील, स्वर्गीय सूर्यभान पाटील वाळवणे असतील, त्यानंतर नितीनजी गडकरी साहेब असतील, खासदार सदाशिवराव लोखंडे साहेब असतील, यांनी पण हे कधी शक्य आलं? आपल्याकडे एक विकास पुरुष आपल्या गावात असल्यामुळे साहेबरावांनी त्यांच्या वेळप्रसंगी त्यांनी स्वतः आर्थिक जळ कसून गावाचा विकास केला. आपल्याला संगमनेर तालुक्याबाबत आज निश्चितच माझ्या विजयामध्ये मालदाड गावाचा मोठा वाटा राहणार आहे. आपला विजय निश्चित आहे. आपला विजयाचा जो काही निर्धार तालुक्यातील सर्व ठिकाणी परिवर्तनाची जी लाट चालू आली त्यामध्ये या तालुक्यातील सर्व युवकांनी, महिला भगिनींनी व शेतकरी बांधवांनी पक्का निर्धार केला आहे का आता परिवर्तन करायचं आणि परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्याला फक्त एकच विनंती मित्रांनो, आलेल्या सर्व शेतकरी बांधवांनो, घराघरात जाऊन आपल्याला आपल्या सरकारच्या योजना सांगावं लागतील. आज सरांचं काम चांगलं आहे, मी सरांचे विशेष आभार मानल का तुम्ही माझ्यासारख्या एक सामान्य शेतकऱ्याच्या मुलाला निवडणूक लढताना तुम्हाला माहिती आहे का खूप मोठमोठ्या अडचणी येत असतात, सर्व गोष्टी पैशापुढे येऊन थांबता. तुमचे मी आयुष्यभर ऋणी राहील का माझ्या एका याच्यामध्ये तुम्ही मला एक आर्थिक मदत केली, त्या मदतीचा निश्चितच मला या पुढच्या आपल्या विजयाच्या याच्यामध्ये तुमचा सुद्धा एक खूप मोठा वाटा राहणार आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये 20 तारखेला जी मतदान होतंय त्यामध्ये माझा अनुक्रम क्रमांक 1 आहे. आपल्याला फक्त घराघरात जाताना एवढंच सांगायचंय का 1 नंबरच्या पुढील धनुष्यबाणाच्या चिन्हाचं बटन दाबायचंय. लोकांनी निर्धार तर केलेला आहे, परंतु आपल्याला 1 नंबर बी सांगायचंय. 1 नंबर धनुष्यबाण तुमच्या शेतकऱ्याच्या मुलाला, तुमच्या भावाला निवडून देण्याची मागणी करायची. या गावामध्ये विकासावर बोलण्यासारखं काहीच नाही. या गावामध्ये दहशत सुद्धा चालत नाही. <clears throat> जी समोरच्या पार्टीची दहशत मोडून काढलेली तुम्ही लोकांनी, हाच आदर्श तालुक्यातील इतर गावांनी घेणं गरजेचं आहे. का ज्या पद्धतीने विकास करायचा ठरला तर सत्ता असो सत्ता नसो, साहेबराव नवले साहेबांनी असेल, त्यांच्या सर्व टीमने असेल, या गावाचा विकास करून दाखवला. या गावात दादागिरी दहशत जी बाकीच्या गावांमध्ये काँग्रेसच्या पुढाऱ्यांची बगलबच्च्यांची दादागिरी दहशत आहे, ती सुद्धा या गावामध्ये साहेबराव नवले साहेबांनी व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी हाणून पाडलेली. त्यामुळे मित्रांनो, मला निश्चित खात्री आहे आपला विजय तर निश्चित आहे, फक्त या गावातून आपल्याला लीड किती मिळतं हे महत्त्वाचं राहील. 80% आपल्याला मतदान झालं, आपला विजय निश्चित आहे सर. आपण सर्वांनी आज या संवादात
बोलायचं का दोन शब्द?
आपण सर्व आले त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा खूप खूप आभारी आहे.
यावेळी मालदाड गावातून प्रचार फेरी काढून अमोल खताळ यांनी मतदारांच्या गाठी भेटी घेतल्यात. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Branded कंपनीचे शूज, चप्पल आणि सँडल्स वाजवी दरात मिळण्याचं हक्काचं ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर संगमनेर. उत्कृष्ट क्वालिटीची 21 वर्षांची परंपरा असलेलं आपल्या हक्काचं ठिकाण. Skechers, Buckaroo, Abroz, Campus, Spark, Hoove, Lee Cooper, Red Chief, Woodland, Medifit, Kerry, Lancer, Frankie, Bata, Paragon अशा नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण. प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर. 9011777128.